नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण आषाढी निमित्ताने अगदी भरपूर दिवस टिकणाऱ्या परफेक्ट खुसखुशीत अशा कापण्या कशा बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशा आपली आपल्या कापण्या ह्या तयार झाल्या. सर्वात प्रथम कापण्या बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक कप पाणी आपण गरम करून, जर आपण पाणी मोजत असाल तर एक कप पाणी, इथं आता मी बरोबर एक वाटी पाणी घेतले, त्याच वाटीने बरोबर बारीक किसून घेतलेला गूळ हा घेतलाय. आपण दोघीही वस्तू समप्रमाणात घेतल्या आहेत. जर तुम्ही दोन वाटी पाणी घेणार असाल तर त्यासाठी दोन वाटी गूळ घ्या. अगदी परफेक्ट अशा आपल्या छान गोड अशा कापण्या तयार होतात. कापण्या बनवताना कधीही गुळाचा अजिबात आपल्याला पाक किंवा अगदी जास्ती पाणी उकळून न घेता फक्त गुळाचं पाणी होईपर्यंत इतपतच आपण हे पाणी गरम करून घेणार आहोत. आपला गूळ हा विरघळल्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करून द्यायचा. जर आपण गुळाचा पाक तयार करून घेतला, थोडं तरी जास्त उकळून घेतलं, त्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या थोड्याशा कडक कडक होण्याची शक्यता असते. त्यानंतर लगेच एक कढई घेतली किंवा परातीमध्ये लगेच आपण जेवढं पाणी घेतलं तर एक वाटी पाण्यासाठी इथे बरोबर आपण तीन वाटी गव्हाचं पीठ आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये दोन चमचे आपण बेसन पीठ, अर्धा चमचा बडीशोप, चवीनुसार मीठ, म्हणजे अगदी कुठलाही गुळाचा पदार्थ बनवताना आपण अगदी थोडंसं मिठाचा वापर करत असतो, त्यामुळे इथे मी अगदी थोडंसं मीठ हे घातले. लगेच आपलं नॉर्मली तेल घालून त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये तेल हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे जे काय आपल्या कापण्या अगदी छान खुसखुशीत अशा तयार होतात. तर आता आपलं पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच जे काय आपण पाणी गरम करून घेतलं ते गुळाचं संपूर्ण पाणी आपण आता टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्ती वाटत असेल तर थोडं लागता लागता पाणी घालून कणिक मळून घेतली तरी काही हरकत नाही. आता इथे दोन कप आपण पाणी ए, गव्हाचं पीठ वापरलं होतं. त्यानंतर पुन्हा आणखी आपण याच्यामध्ये एक कप लागता लागता गव्हाचं पीठ वापरून अगदी घट्टसर अशी कणिक ही मळून घेणार आहोत. जेवढं शक्य तेवढे आपण हे कणिक घट्टसर मळा, त्यामुळे खूप छान खुसखुशीत अशा आपली ज्या कापण्या ह्या तयार होतात. तर लगेच आपण कणिक मळून झाल्यानंतर यातनं मध्यम आकाराचा गोळा घेऊन लगेच आपण आता ह्या कापण्या तयार करून घेणार. त्यासाठी इथे एक पोळपाट घेतले, त्या पोळपाटला आपण तेल किंवा पीठ न लावता याची पोळीही आपण लाटून घेणार. आता ही पोळी आपल्याला अगदी जास्ती जाड किंवा बारीक अजिबात अशी लाटायची नाही. नेहमी आपण ज्यावेळेस पुरी बनवतो, पुरी थोडी कशी थोडीशी जाडसर आपण ठेवतो, त्या पद्धतीने आपण याची पोळीही आता तयार करून घेणार आहोत. जर बारीक केली तर ती करपेल म्हणजे कडक होईल आणि जाड ठेवली तर ती आतपर्यंत छान तळली जात नाही, म्हणून ह्या पद्धतीने आपण पोळी तयार करून घ्यायची. आता आपली पोळी ही लाटून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यावरती आता खसखस ही लावून घेणार आहोत. जर आपल्याकडे नसेल तर नाही लावली तरी काही हरकत नाही. या पद्धतीने आपण पोळीवरती खसखस ही पसरून घ्यायची आणि पुन्हा आणखी आपण याच्यावरती लाटणं हे फिरवून घेणार. या पुन्हा आणखी आपण थोड्या वेळ ही पोळी लाटून घ्यायची, तीच काही खसखस आहे ती पोळीला व्यवस्थित चिपकेल आणि तळताना देखील ती अगदी कमी अशी ती निघते. तर ह्या पद्धतीने आपण आता पोळी ही तयार करून घेतली. तर लगेच आता आपण कापण्या ह्या तयार करायला घेऊ. कापण्याचा आकार आपण लहान मोठा आपल्याला हवा आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण आकार देऊन याला कट करून घ्यायचं. आता मी मध्यम आकाराचे आता कापण्या ह्या तयार करून घेते. जर आपल्याला कुठेतरी इतर वेळेस बाहेर तरी कुठे फिरायला जायचं असेल किंवा मुलांना द्यायचं असेल हॉस्टेल, तर अगदी सहज ते दहा ते पंधरा दिवस हे आपण स्टोअर करून घेऊ शकतो आणि चविष्ट आणि पौष्टिक अशा ह्या कापण्या ह्या असतात. तर ह्या पद्धतीने आपण आता ह्या कापण्या तयार करून घेतले. हे तयार झाल्यानंतर लगेच आपण आता एका प्लेटमध्ये यांना काढून घेऊया. तर संपूर्ण आपण एकाच वेळेस आता लाटून घेणार आहोत आणि नंतरून यांना तळून घ्यायचं. जे आपल्याला व्यवस्थित आकार नसतील ते आपण पुन्हा जमा करून नवीन पुन्हा गोळा तयार करून लाटून घेतलं तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण कापण्या तयार करून घेतल्या. त्यानंतर कापण्या तयार कर तळण्यासाठी साईडला गॅसवरती आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतले. जे तेल आता आपण गरम करून घेतलंय ते तेल आता अगदी जास्ती हीटवरती किंवा म्हणजे जास्ती फुल गॅसवरती कधी कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे नाही. मिडियम फ्लेमवरती आपल्याला आता हे कापण्या ह्या तळून घ्यायचे. जर आपण कमी आचेवरती यांना तळलं तर त्या कडक होतात आणि फुल गॅसवरती आपण जर तळून घेतलं तर ते लवकर तळून होतात आणि आतपर्यंत ते व्यवस्थित तळलं जात नाही. तर आपण आता मध्यम मध्यम फ्लेमवरती आता ह्या कापण्या छान हलक्यासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता यांना तळून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान अशा आपल्या कापण्या ह्या तयार होत आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण आता छान कलर बदलेपर्यंत आता यांना तळून घेतलं आहे. लगेच आपण यांना प्लेटमध्ये न काढता तर जाळीवरती आपण टिश्यू पेपर टाकून ह्या पद्धतीने आपण आता यांना काढून घेणार. यामुळे काय होतं, जे काही थोडंफार तेल असतं ते टिश्यू पेपरवरती जातं आणि खालून थोडे हवा लागल्यामुळे आपलं छान अशा खुसखुशीत अशा आपल्या त्या कापण्या ह्या तयार होतात. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण आता तळून घेऊया. तर बघू शकाल अगदी परफेक्ट भरपूर दिवस टिकणाऱ्या आपल्या कापण्या ह्या तयार आहे.